आता राजकारणातल्या काही बातम्या पाहूयात, राजकीय वर्तुळातल्या, कारण सत्तेमध्ये असणारे मित्र निवडणूक जवळ आली ना की एकमेकांना ते तुफान हल्लाबोल करत असतात. पण अठरा तारीख जी होती, अठरा फेब्रुवारी, ती Shivsena आणि भाजपच्या आयुष्यात एका नव्या किरणाप्रमाणे झाली.
आणि अठरा तारखेलाच युतीचा शंखनाद झाला. पण युती जरी झाली तरी चर्चा काही थांबत नाहीयेत, कारण जेव्हा ऍक्शन होते तेव्हा रिएक्शन तर बट ऑब्व्हियस समोर येतेच आणि असंच काहीसं युतीच्या बाबतीत घडलेलं आहे. पाहूया.
युती झाली पण माइंड गेम सुरूच. युतीचा फायदा आणि नुकसानावरून खलबत. Shivsena आणि भाजपच्या नेत्यांचं एकमेकांविरोधातलं बंड कायम.
मी अजूनही मैदान सोडलेलं नाही. मी स्वतः माननीय उद्धव साहेबांशी दोन दिवसानंतर मी त्यांच्याशी बोलणार आहे.
हिंदू मन हे आज आनंदित होईल आणि म्हणून ही नवीन सुरुवात करत असताना अमित जी, अब जो कुछ हुआ हुआ, हमारी बातचीत तो हुई है, दोबारा ऐसा अनुभव हम एक दूसरे को नहीं आने देंगे.
आम्ही पुन्हा या ठिकाणी लोकसभा, विधानसभा सर्व निवडणुकांकरता एकत्रित येण्याचा निर्णय घेतलेला आहे.
ज्या तावातावानं युती झाली त्याच वेगानं आता सवाल उपस्थित झाले. युतीचा फायदा कोणाला? गटबाजी वाढणार का? बंडाळी वाढणार का? मुख्यमंत्री पदाचं काय? कट्टर शिवसैनिकांना युती आवडली का? भाजपची मजबुरी होती का? सर्वेमुळं युती झाली का? या सवालावरून आता कार्यकर्त्यांमध्ये धुसफूस सुरू आहे. सर्वात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की युतीचा फायदा कोणाला, शिवसेनेला की भाजपला? लोकसभेसाठी भाजप पंचवीस आणि Shivsena तेवीस जागा लढणार आहे आणि विधानसभेसाठी फिफ्टी फिफ्टीचा फॉर्म्युला असला तरी मुख्यमंत्री पदाबाबत स्पष्टता करण्यात आलेली नाही. युतीच्या घोषणेआधी Shivsena आणि भाजपनं स्वतंत्र लढण्याची तयारी केलीच होती. त्यामुळं ज्या संभावित उमेदवारांना कामाला लागण्याचे आदेश दिले होते त्या ठिकाणी युतीमुळं पत्ता कट होणार असेल तर बंडाळी तर वाढणारच. Shivsena आणि भाजपमध्ये बऱ्याच नेत्यांचा युतीला विरोध होताच. आता युतीमुळं पक्षांमध्ये दोन गट पडून गटबाजीचीही दाट शक्यता आहेच. त्यातच उघड उघड आतापासूनच असहकार्य सुरू झालंय. शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकर दानवेंविरोधात मागे हटण्यास तयार नाही, तर सिंधुदुर्गात शिवसेनेच्या विनायक राऊतांच्या उमेदवारीला विरोध करत भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचं म्हटलंय.
तोच मी तुम्हाला सांगतो ना की आज मी मैदान सोडलेलं नाही आणि दोन दिवसानंतर जेव्हा किंवा माननीय उद्धवजी ठाकरे आम्हाला वेळ देतील तेव्हा मी उद्धव साहेबांशी या संदर्भामध्ये बोलेल. त्यांनीच आम्हाला सवाला कामाला लावलेलं आहे आणि आता अंतिमता आदेश त्यांच्याकडून घ्यायचा.
माझ्या सरकारचं म्हणणं जर प्रकल्प हवा असेल तर मला वाटते ही भूमिका प्रमोद जठारांनी बजावायला पाहिजे. म्हणून मी माझ्या सगळ्या या गोष्टीवर बाजूला ठेवून गरीबाला, बेरोजगाराला दोन हाताला काम मिळेल, त्याच्या पोटामध्ये दोन घास अन्न जाईल, याच्यासाठी प्रकल्प समर्थक म्हणून या ठिकाणी रिंगणात उतरायला तयार आहे.
म्हणजेच युती झाली असली तरी खरी परीक्षा आता सुरू झाली आहे.
चंद्रकांत दादांनी माननीय मुख्यमंत्र्यांना किंवा माननीय अमित शाह साहेबांना जर विचारलं असतं तर अशी घोषणा कदाचित त्यांनी केली नसती. आणि म्हणून एकदा युतीचा फॉर्म्युला ठरल्यानंतर अडीच अडीच वर्ष सत्तेमध्ये समान वाटप हा फॉर्म्युला ठरल्यानंतर मुख्यमंत्री देखील त्या सत्तेच्या समान वाटपामध्ये येतो, हे त्यांना समजायला हवं होतं.
सत्ता उपभोगली मंत्र्यांनी पण महानगरपालिकेची, राज्याची, आणि दुसऱ्या बाजूला भाजपाचा द्वेष करून आज गळ्यात गळे घालून युती जी केली आहे ही जनतेचं नाव सांगताय, ही जनतेसाठी नाही आहे. महाराष्ट्राच्या जनतेसाठी युती नसून वैयक्तिक स्वार्थ आणि सैनिकांचा स्वार्थ नाही आहे, हा फक्त मातोश्रीच्या स्वार्थापोटी आणि बचावासाठी झालेली ही युती आहे.
एक हाती सत्तेची घोषणा तर शिवसेनेबरोबरच भाजपनेही केली होती, पण सध्याची स्थिती तशी नाही आणि म्हणूनच दोन्ही नेतृत्वांना एकमेकांच्या शेजारी बसण्याची वेळ आलीच. आता युतीच्या सामन्यात कोण जिंकणार हे तर निवडणुकीतच कळेल. ब्युरो रिपोर्टचा Pankaj Bhanarkar, T V nine Marathi.